सात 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 केले.
सात तारखेला, पाच तारखेला दाखल केली त्यांनी, म्हणजे त्यांनी हे केले रविवारी.
करायचं सुरुवात.
हो.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
हा, नमस्कार, मी सोमनाथ बळवंत पवार, माजी प्रभाग समिती सदस्य, मीरा भाईंदर महानगरपालिका. आपल्या सर्वांना माहीतच असेल की मागील दोन वर्षापासून आपण एक नवजात बाळाचा मृत्यू झालेला, हे माझे बंधूच आहेत सोमनाथ बेंद्रे, यांच्या मुलाचा मृत्यू हा घाडगे हॉस्पिटलमध्ये झाला होता एक दोन दोन हजार तेवीस रोजी, बरोबर ना? या टायमाला कसं झालं, यांच्या मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगतो, यांच्या मिसेस गेलेल्या डिलिव्हरीसाठी तिथे, आणि बाळ पायावर असल्यामुळे तिथे कंपाऊंडर होते, कंपाऊंडर डिलिव्हरी करायला गेले तर त्याच्यात त्या बाळाचा तडफडून मृत्यू झाला. तर या अनुषंग चेकअपला गेलेले, तिथे बाळाचा तडफडून मृत्यू झाला.
हा, ते चेकअपला गेले, चेकअपला गेले.
तर त्याच्यात काय झालं, आपण माझ्याकडे हे आले, यांचा चुलत भाऊही माझ्याकडेच कामाला आहे, ते माझ्याकडे आले की दादा असं असं घटना घडलेली आहे, कोणी लक्ष घालत नाहीये करून. मग आम्ही याचा पाठपुरवठा केला, पोलीस स्टेशनला केला, शेख साहेबांकडे गेला. तदनंतरला जेव्हा डॉक्टरांचा रिपोर्ट आला की याच्यात निष्काळजीपणा झालेला आहे, याच्यात डॉक्टरांची चुकी दिसून येते, असं जेव्हा त्यांनी रिपोर्ट दिला, तदनंतरला पोलिसांनी बोरगाव पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती तीनशे चार अंतर्गत गुन्हा दाखल केला व डॉक्टर डॉक्टर सोबत कंपाऊंडर आणि कम लेडी कंपाऊंडर तसेच डॉक्टरची मिसेस यांना अटक केली. परंतु दोनच दिवसात त्यांना जामीन मिळाला. त्या जामीन मिळताना एक जे आयओ होते तेलतुंबडे यांनी चक्क माननीय न्यायालयाला लिहून दिलं की आम्हाला आरोपींचं जामीन देण्यास कोणतीही हरकत नाही. जेणे ऍक्च्युली असं कोणताही आयओ लिहून देऊ शकत नाही की बाबा यांना जामीन द्या करून, ही चुकी त्यांच्याकडे झाली. हे लक्षात आल्याच्या नंतर आम्ही माननीय हाय उच्च न्यायालयात गेलो आणि उच्च न्यायालयाकडे दाद मागितली, सदर जी स्थिती आहे तुम्ही याच्यात लक्ष घालावं, याच्यात आम्हाला आयओ जे आहेत आयओ बदलून द्यावे आणि जी घटना घडली आहे ती आम्ही हायकोर्टासमोर मांडली. दिनांक सतरा या दोन मे ला माननीय उच्च न्यायालयाने सदर गुन्ह्यामध्ये तीनशे दोन लागू होतं, तर पोलिसांना सांगितलं की बाबा जर हे स्ट्रिक्टली दिसतंय एका डॉक्टरच्या सांगण्यावरून कंपाऊंडरने डिलिव्हरी करून हे मृत्यूच आहे, खूनच केल्यासारखं आहे, तर तुम्ही याच्यात तीनशे दोन का लागू केली नाही. तदनंतर आयओ घोडगे, विश्वजित घोडगे होते, त्यांनी सदर घटनेमध्ये तीनशे दोन लागू केलं आणि ते रिपोर्ट त्यांनी हायकोर्टात लागू हायकोर्टात सबमिट केले. तदनंतर जेव्हा आम्ही हायकोर्टात गेलो, हायकोर्टाने सांगितलं तुमचं मान्य मागणं झालेलं आहे पुन्हा, तुमची आम्ही आता ही निकाली काढत आहे, याचिका निकाली काढत आहे. यानंतरला आरोपी डॉक्टर यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. सुप्रीम कोर्टात धाव घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टाने नऊ पाच दोन हजार तेवीस रोजी लवकरच तुरंत त्यांनी या गोष्टीला स्टे दिला की बाबा तीनशे दोन न लावता इतर तीनशे चार कलम वगैरे आहे, तीनशे चार ए, तीनशे चार वगैरे आहे, चौतीस प्रमाणे तुम्ही तपास करा आणि बाकीचा तपास चालू राहू द्या, परंतु तीनशे दोन हे तुम्ही तात्पुरतं थांबवून ठेवा. एवढं सगळं चालू झाल्याच्या नंतरला आमच्या सुप्रीम कोर्टात आमच्या वकिलातर्फे आणि समोरच्या वकिलातर्फे आर्ग्युमेंट चालूच होती. आणि आता हार्डली एक हप्त्यापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट असा आदेश दिलेला आहे की माननीय उच्च न्याय उच्च न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे त्याच्यात आम्ही हस्तक्षेप करणार नाही. याचा अर्थ असा झालेला आहे की आम्हाला न्यायालयाने, हायकोर्ट असू दे, सुप्रीम कोर्ट असू दे, यांनी आम्हाला पूर्णतः न्याय दिलाय आणि त्या बाळाला न्याय मिळवून दिलेला आहे. परंतु त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने असाही आदेश दिलेला आहे की आम्ही तर ह्याच्यात या ऑर्डरमध्ये हस्तक्षेप करणार नाही, परंतु जे आयओ आहेत त्यांना जर वाटलं तर त्यांनी पुन्हा तपास करून याचा योग्य तो तपास करावा आणि कोणाच्याही दबावाखाली बळी पडू नये. तर मी तुम्हाला इथे स्पष्ट करू इच्छितो की आयओनीच याच्यामध्ये तीनशे दोन लावलेला आहे आणि त्यामुळे हा तीनशे दोन हे डॉक्टर आणि कंपाऊंडरवरती तीनशे दोन ही लागू होते. आम्ही न्यायालयीन लढाई जिंकलेलो आहे. ऑर्डर आल्याच्या नंतर मी लगेच आपले एस पी समीर शेख यांना ते पत्र पाठवलं आणि त्यांना रिक्वेस्ट केली, माझंही पत्र पाठवलं की साहेब आम्ही न्यायालयीन हायकोर्ट असू दे, सुप्रीम कोर्ट असू दे, न्यायालयीन लढाई जिंकलेलो आहे. आता सर्वस्वी तुम्हाला न्याय द्यायचं, त्या बाळाला न्याय द्यायचं, हे सगळं तुमच्या हातात आहे, हे तुम्हीच आता आम्हाला न्याय मिळवून देऊ शकता. जी ऑर्डर सुप्रीम कोर्टाने दिली मी त्यांना पाठवली. आजचं प्रेस घेण्याचं दुसरं एक कारण असं आहे की सुरुवातीपासून मागील दोन वर्षापासून तुम्ही जे सहकार्य आम्हाला केलंय त्यामुळे आम्हाला हे यश आलेलं आहे. आम्ही दोघंही मिळून काहीही करू शकलो नसतो. तुमचा जो तिसरा डोळा होता तो आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा होता. तुमच्या सगळ्यांचे आम्हाला आभार मानायचे होते. हे एक दुसरं कारण होतं. मी पुन्हा एकदा सर्व पत्रकारांचे, सातारा जिल्ह्यातील पत्रकारांचे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे, ज्यांनी सुरुवातीपासून एंडिंग पर्यंत आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल सतशा तुमचे आभार मानतो. आणि असेच यापुढेही तुम्ही आमच्या केसला न्याय देण्यासाठी आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहाल, कारण की आम्ही न्यायालयीन लढाई जिंकलेलो आहोत, परंतु आता जी मुख्य लढाई आलेली आहे ती पोलिसांच्या हातात आलेली आहे, एस पी समीर शेख साहेबांच्या हातात आलेली आहे. त्या तिथेही तुम्ही आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहाल ही आशा बाळगतो. आणि माझं बोलणं झालेलं आहे, तुम्ही आपले प्रश्न विचारू शकता.
घाडगे हॉस्पिटल कुठं आहे आणि
घाडगे हॉस्पिटल हे नागठाणेमध्ये आहे.
आणि गुन्हा किती जणांवर दाखल आहे?
गुन्हा चार जणांवरती दाखल आहे. डॉक्टर विकास विकास तुकाराम घाडगे, त्यांच्या पत्नी आणि कंपाऊंडरचं नाव काय, निलेश घाडगे, निलेश घाडगे आणि ते कोमल गायकवाड, कंपाऊंडर कोमल गायकवाड,
निलेश गायकवाड, निलेश गाय गाडगे आणि कोमल गायकवाड.
मग दोन कंपाऊंडर आणि नवरा बायको.
नवरा बायको.
विश्वजित घोडकेंचा काय रोल त्यात?
ऍक्च्युली तेलतुंबडेंनी जेव्हा माननीय सत्र न्यायालयामध्ये लेखी दिलं की आम्हाला सदर आरोपींना जामीन देण्यास कुठलीही हरकत नाही, त्या टायमाला आम्ही माननीय हायकोर्टात गेलो आणि माननीय आपले एस पी साहेब आहेत त्यांच्याकडे गेलो. म्हटलं साहेब हे काय, हे बघा, हे तुमचे अधिकारी जर असं लिहून देत असतील कोर्टाला की कितपत योग्य आहे तुम्ही आम्हाला सांगावं. कुठलेही जो आयओ असतो तो मागणी करतो की आम्हाला रिमांड द्या किंवा आम्हाला कस्टडी द्या. यांनी तशी कोणतीही मागणी न करता माननीय सत्र न्यायालयात त्यांनी असा अर्ज केला की सदर आरोपींना जामीन मिळाला तर आम्हाला काहीही हरकत नाही. म्हणजे तुम्ही एका काय बोलतात त्याला, तुम्ही आम्हाला न्याय द्यायला बसलाय की तुम्ही आरोपीच्या बाजूने बसलाय? हे आम्ही जेव्हा माननीय शेख साहेबांना सांगितलं तेव्हा शेख साहेबांनी आणि हायकोर्टाने आयओ चेंज करायला सांगितलं. मग त्यांनी विश्वजित घोडगे हे आयओ दिले. तदनंतर आता आम्हाला कळलं, तुमच्या मार्फतच कळलं की बाबा ते आयओ पण चेंज झाले, आता त्यांच्या जागी कोण आलं तर ते पुढील एस पी साहेब सांगतील कोणाच्या हातात तपास देणार आहे.
व विश्वजित घोडकेनं सेटलमेंट करून हे सगळं मिटवायचं प्रकरणाचं काय दबाव बिबाव घेतला होता असं काय?
नाही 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 तसं काही नाही. पोलिसांनी पण खूप सहकार्य केलं, एस पी साहेबांनी पण खूप सहकार्य केलं. सुरुवातीलाच आम्हाला फक्त तेलतुंबडे जे होते त्यांच्यावरती संशय होता, परंतु जेव्हा आम्ही शेख साहेबांच्या समोर हे म्हणणं मांडलं तेव्हा शेख साहेबांनी आमचं म्हणणं मान्य करून त्यांनी विश्वजित घोडगे यांना आयओ बनवलं.
आता पुढे काय म्हणजे आज सर्व
आता पुन्हा तेलतुंबडे अं, त्याच ठिकाणी आलेले आहेत. पुन्हा जर त्यांच्याकडेच प्रकरण दिलं तर तुमची भूमिका काय राहील?
कोणाकडे?
बोरगावला पुन्हा तेच आले, जर
तेलतुंबडे आता परत आले ना.
नाही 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 आम्ही आम्ही ऍक्च्युली तुम्हाला सांगायचं इच्छितो की आम्ही काय करणार आहोत, आम्ही जर तपास योग्य रीतीने झाला नाही, चार्जशीट जर त्यांनी योग्य रीतीने दाखल केले नाही तर पुन्हा आम्ही माननीय न्यायालयाचा दरवाजा खटखटू आणि आम्हाला न्याय मिळेल असा प्रयत्न करू.
त्यांच्याकडेच दिलं.
पोलिसांच्या आता हातात सर्व काही आहे, पोलिसांनीच आम्हाला न्याय द्यायचा आहे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने पण सांगितलं आहे. जे काही आहे ते आयोने डिसाईड करावं की तीनशे दोन लागतोय तर याच्यात तीनशे दोन लागू करावं, परंतु आयोने पहिलेच तीनशे दोन लावलेलं आहे, त्यामुळे याचा विषयच येत नाही.